मुळशी तालुका शालेय कराटे स्पर्धेत श्रावणी रोमनचे यश, योद्धाच्या रणरागिणीचा मुळशीत डंका. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद तसेच पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मुळशी तालुका शालेय कराटे स्पर्धा आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी उत्साहात पार पडली. या स्पर्धेत योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूट मारुंजी येथील विद्यार्थिनी श्रावणी रोमन हिनं 40 ते 44 किलो वजन गटात प्रथम क्रमांक पटकावून मुळशी तालुक्यात डंका वाजवला. या यशाबद्दल रोमन मित्र परिवार व वाईकर मित्र परिवारानं आनंद व्यक्त करत श्रावणीचं अभिनंदन केले असून आगामी जिल्हास्तरीय शालेय कराटे स्पर्धेतही ती अधिक मोठे यश मिळवेल अशी शुभेच्छा दिल्या आहेत. या स्पर्धेत मुलामुलींचा उत्स्फूर्त सहभाग होता. पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप वाघचौरे व त्यांच्या संपूर्ण टीमनं उत्कृष्ट नियोजन व कामकाज पार पाडले. DSP news live Maharashtra राज्य विशेष प्रतिनिधी जाफर मुलानी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.